बघा, दिलेल्या गणितामध्ये आपल्याला एची किंमत काढायची आहे. तर एची किंमत काढण्याआधी आपल्याला पूर्ण गणित काय करावं लागेल, तर सोडून घ्यावं लागेल. तर पहिली स्टेप आपण ही बघायची की पहिला चौकटी कंस, पहिल्या चौकटी कंसामध्ये दोन तीनशे दोन गुणिले तीन असे दिलेले, तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं साईन नाही आहे, म्हणजे चिन्ह नाही. तर इथे काय होणार आहे, दोन्ही दोनला गुणा म्हणजे बे दोन्ही चार, इथे काहीही नाही म्हणजे एक असतोच, म्हणून तीन एक आहे, तीन आहे तसं प्लस तीन आणि छेदामध्ये बे एक बे गुणिले तीन, हे जशास तसं लिहून घ्या. आता दुसरा चौकटी कंस बघू, दोन छेद एक. आता इथे काही नाही म्हणून आपण काय घ्यायचं, एक घ्या. सॉरी, इथं दोन छेद तीन आहे, माझ्याकडून चुकलेलं आहे, दोन छेद तीन म्हणून ह्याचा तिरकस गुणाकार करा. बे एक बे प्लस तीनने जर एला गुणलं तर इथं येईल तीन ए आणि छेदामध्ये तीन एक तीन बरोबर एक छेद दोन. पुढे चार आणि तीन यांची बेरीज केली, सात छेद दोन गुणिले तीन, खाली काही नाही म्हणून इथे एक घेतला म्हणजे गुणाकार करायला आपल्याला इझी जातं, भागिले दोन प्लस तीन ए छेदामध्ये तीन आणि बरोबर एक छेद दोन आहे तसंच. आता इथे ह्यांचा गुणाकार करून घ्या, सात त्रिक एकवीस आणि बे एक बे. पुढं बघितलं तर ह्यांना जशास तसं लिहायचं आहे, बरोबर एक छेद दोन. आता इथं ह्यांचा गुणाकार व्यस्त म्हणजे इथं गुण जर हे तीन वरती नेले आणि दोन प्लस तीन हे खाली आणले तर इथे ह्या दोघांमध्ये काय होत असतो, गुणाकार होत असतो. म्हणजेच एकवीस छेद दोन गुणिले तीन छेद दोन प्लस तीन ए बरोबर एक छेद दोन. आता पुढे या दोन्हींचा गुणाकार करायचा. आधी काय कटते का बघूया, नाही तर एकवी त्रिक त्रेसष्ट आणि छेदामध्ये येईल दोन्ही, ह्या पूर्ण दोन्ही संख्येला गुणायचं आहे. बे दोन्ही चार प्लस तीन दोन्ही सहा ए आणि बरोबर एक छेद दोन. आता हे दोन इथं भागाकारात आहेत, इकडं आल्यावर गुणतील, म्हणजेच त्रेसष्ट दोन्ही किती येईल, एकशे सव्वीस. तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा. आणि सेम हे जर इकडं भागाकारात आहे तर बरोबरच्या पुढं गेल्यावर काय होईल? गुणाकारात. आणि एकने चार प्लस सहा एला गुणलं तर उत्तर आहे तेच येणार आहे चार प्लस सहा ए. इथं चार प्लस आहे तर इकडं आल्यावर होईल वजा चार वजा चार बरोबर सहा ए. आणि एकशे सव्वीसमधून चार गेले तर खाली राहतात एकशे बावीस बरोबर सहा ए. आता हे सहा इथं गुणतात तर बरोबरच्या इकडे आल्यावर काय होते? भागते. बघा एकशे बावीस छेद चार बरोबर सॉरी एकशे बावीस छेद सहा बरोबर ए. आता ह्याला भाग देऊया आपण, दोननेच घालवा, बेत्रिक सहा, बेसक बारा आणि बे एक बे. आता तीनने ह्याला भाग जात नाही म्हणून ए बरोबर काय ठेवायचं आहे? एकसष्ट छेद तीन. आणि अशा पद्धतीने एची काय भेटली आपल्याला? किंमत भेटलेली. कधी कधी भाग जात असेल, जोपर्यंत भाग जातोय तोपर्यंत भाग घालवायचा.